उमेदवारांनी स्वतःच्या हातानं कार्यकर्त्याला घातली चप्पल, त्यांनी असं का केलं? कार्यकर्ता आणि नेता यांचं एक वेगळंच नातं असतं. तेवढ्या विश्वासाचं आणि प्रेमाचं हे नातं असतं. या प्रेमापोटी कार्यकर्ते काही करण्यास तयार असतात. अशा कार्यकर्त्यांची नेतेही खास काळजी घेतात. एक असा कार्यकर्ता आहे ज्यानं आपला नेता जोपर्यंत विधानसभेवर निवडून जात नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही असा पण केला होता. तो पण पूर्ण होण्यासाठी त्याला आणखी वाट पाहावी लागली. जेव्हा त्याची माहिती नेत्याला समजली तेव्हा नेत्यानंही मोठ्या मनानं या कार्यकर्त्याची भेट घेतली. त्याला स्वतःच्या हातानं चप्पलही घातली. ही घटना घडली आहे लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यात. औदुंबर पांचाळ हे लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील होनाळी गावचे माजी सरपंच आहेत. ते राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. काँग्रेसचे नेते अभयदादा साळुंखे यांचे ते कार्यकर्ते आहेत. अभय साळुंखे यांच्यासाठी त्याने सुरुवातीपासूनच जीवाचं रान केलंय. याच निलंगा मतदारसंघातून साळुंखे यांचा पराभव झाला. याच औदुंबर पांचाळ यांना शपथ घेतली. मतदारसंघातून जोपर्यंत अभय साळुंखे हे आमदार होत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही ही शपथ घेतली होती. ही शपथ पूर्ण होण्यासाठी त्याला आणखी वाट पाहावी लागली. अभय साळुंखे हे राजकारणात सक्रिय आहेतच. त्यांना निलंगा मतदारसंघातून उमेदवारीही मिळाली होती. पण जिंकण्यासाठी त्यांच्यासमोर तगडे आवाहन होते. स्वकीयांबरोबरच मित्रही विरोधात उभे ठाकले होते. शिवाय विरोधांचं आवाहन तर होतंच. अशा वेळी विजय मिळवणं थोडं अवघड झालं. पण त्यांनी तगडी झुंज दिली, मेहनत घेतली. शेवटी निलंगा मतदारसंघातून त्यांनी 98,000 एवढी मतं मिळवली. अभयदादा जोपर्यंत आमदार होत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा प्रण निलंगा मतदारसंघातील काँग्रेस देवणी तालुक्यातील होनाळी गावचे माजी सरपंच औदुंबर पांचाळ यांनी केला होता. पण विधानसभा निवडणुकीत पराभव मान्य करून आपल्या प्रिय कार्यकर्त्याला भर पेहराव आहेर आणि स्वतःच्या हातानं नवीन चप्पल घालून अजून जोमानं आणि हिमतीनं लढू. जसं मागील 25 ते 30 वर्ष निलंगा तालुक्यातील प्रत्येक जनतेच्या मदतीसाठी उभा राहिलो तसंच पुढेही उभे राहील असा शब्द निलंगा विधानसभा 2024चे लोकप्रिय उमेदवार अभयदादा साळुंखे यांनी दिलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.